हॅलो फ्रेंड्स, आज आपण बनवणार आहोत सुरणाची कापे. श्रावण महिन्यामध्ये जर फिशची आपल्याला आठवण येत असेल ना, तर सुरणाची कापे करावी. तर ती कशी करायची ते मी तुम्हाला दाखवणार आहे, एकदम क्रिस्पी आणि कुरकुरीत. तर मग चला आपण बघूया रेसिपी. मी सर्वात आधी ना सुरण स्वच्छ धुवून त्याचे मी अशा पद्धतीने पीसेस करून घेतले आहे, छोट्या छोट्या आकाराचे. तुम्हाला पाहिजे तुम्ही मोठे पण थोडे करू शकता. आणि सुरण मी थोडं जाड कापलं आहे ना, त्यासाठी आपल्याला ना थोडंसं सुरण हे थोडं 2 मिनटं आपल्याला बॉईल करून घ्यायचं आहे. एक साईडला मी बॉईल करायला ठेवते, तोपर्यंत आपण फिश कसं फ्राय करतो त्याच पद्धतीने सेम आपल्याला सुरण फ्राय करायचं आहे. त्याच्यासाठी जे कोटिंग आपण रेडी करणार आहोत, तांदळाचं पीठ घेतलं आहे मी, रवा घेतला आहे, मीठ टाकते, थोडीशी हळद टाकते, त्यानंतर मी त्याच्यामध्ये लाल तिखट टाकते. सेम आपण फिशला बनवतो त्याच पद्धतीने आपल्याला बनवायचं आहे. सुरणचं कोटिंग करण्यासाठी आपल्याला सुरण बघा एक साईडला चांगलं मस्त उकळी आले, सुरण चांगलं आपलं शिजले पण. आणि सुरण कधी कधी ना खाज पण असते सुरणाला, त्याच्यासाठी आपल्याला थोडंसं ना बॉईल करून घ्यायचं आहे. आता सुरण आपण एका प्लेटमध्ये काढून घेतले, त्याच्यामध्ये आता आपण काय काय ॲड करणार आहोत. सर्वात आधी आपण मीठ टाकूया त्याच्यामध्ये. मीठ टाकून झाल्यावरती त्याच्यामध्ये आपण लाल तिखट टाकूया, थोडीशी हळद, थोडासा गरम मसाला टाकूया आणि शेवटला कोकम पाणी आपण टाकूया, कारण सुरणाला कधी कधी खाज असते, त्यामुळे आपला घसा पण खवखवू शकतो. त्यासाठी आपल्याला थोडंसं कोकम पाणी टाकायचं आहे. नंतर आलं लसूणची पेस्ट आणि मग नंतर आपल्याला हे प्रॉपर मिक्स करून घ्यायचं आहे. एकदम फिश कसं आपण फ्राय करतो सेम त्या पद्धतीनेच आपल्याला हे करायचं आहे. सुरणाची कापे अशा पद्धतीने करून बघा, खूप छान आणि एकदम क्रिस्पी लागतात. तुम्ही फिश विसरून जाल एवढे टेस्टी लागतात. आता श्रावण महिना चालू आहे तर आपण सुरणाचे कापे करूया, फिशची आठवण येते म्हणून. आता आपण पॅन गरम करायला ठेवूया किंवा तवा पण आपण गरम करू शकतो. त्याच्यावरती आपण थोडंसं तेल ॲड करूया आणि रवा आणि तांदळाच्या पीठमध्ये आपण मिक्स करून सर्व आपण मिक्स करून घेऊया आधी, आणि नंतर मग आपण तव्यावरती शेडो फ्राय करून घेऊया. अशा पद्धतीने आपल्याला सर्व सुरण तव्यावरती शेडो फ्राय करून घ्यायचं आहे. तुम्ही पाहू शकता कलर पण किती सुंदर आला आहे आणि एकदम मस्त क्रिस्पी आणि कुरकुरीत होतात सुरणाचे कापे.
हे बघा, आपण दुसरी साईड पलटी करून घेऊया. कलर पण किती छान आलाय आणि मस्त एकदम छान कुरकुरीत झालेत. दोन्ही साईड आपण चांगल्या मस्त फ्राय करून घेऊया. हे बघा, आपली सुरणाची कापे रेडी झाली आहेत. हे बघा, आपली सुरणाची कापे रेडी झाली आहेत. तुम्हाला माझी रेसिपी कशी वाटली ती मला नक्की कमेंटमध्ये सांगा आणि माझ्या चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला अजिबात विसरू नका. Thank you.